आम्ही या ठिकाणी स्मारक करू अशी घोषणा केली होती. त्यानिमित्ताने आता आराखडा तयार झाला. या आराखड्याचं सादरीकरण आत्ताच आमच्या पुढे झालेलं आहे. मी आपल्याला या निमित्ताने शब्द देतो की निश्चितपणे हे जे स्मारक आपल्याला करायचं आहे, जे केवळ त्यांच्या प्रतिमेपुरतं मर्यादित नाही, त्यांचा विचार रुजवून स्वयंपूर्ण महिला तयार करायच्या, आपल्या पायावर उभ्या राहणाऱ्या महिला तयार करायच्या, अशा प्रकारचं जे स्मारक आहे ते या ठिकाणी आम्ही पूर्ण करून दाखवू. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर बघा, बरोबर पाच वर्षांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची द्विशताब्दी सुरू होईल. त्या द्विशताब्दीपूर्वी हे स्मारक तयार ठेवलं पाहिजे. जिल्हाधिकारी, तुम्हाला मी जबाबदारी देतो, यातलं पहिलं काम जमिनीचं अधिग्रहण करणं. ही दहा एकर जमीन अधिग्रहित करण्याकरता तात्काळ कारवाई सुरू करा. त्याला जे काही पैसे लागतील ते तात्काळ आम्ही देऊ. मी असेल, शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील, याकरता पैशाची कमतरता आम्ही कुठेही पडू देणार नाही. त्यामुळे त्याची सुरुवात पहिल्यांदा तिथनं करा. बघा, पाच वर्षांनी दोन गोष्टी होणार. एकीकडे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची द्विशताब्दी सुरू होणार आणि त्याचवेळी देशाच्या लोकसभेमध्ये आणि देशाच्या विधानसभेमध्ये महिला लोकप्रतिनिधींना आरक्षण मिळाल्यामुळे तेहतीस टक्के महिला या खासदार होतील आणि या आमदार देखील होतील. त्यामुळे हळूहळू सावित्री आईंच्या नेतृत्वामध्ये आपल्या देशातही महिला राज्य येण्याकडे आपण सगळे वाटचाल करतो आहोत, याबद्दल मला अतिशय आनंद आहे. आज आपण महाज्योतीच्या माध्यमातून अनेक योजना सुरू केल्या आणि मला अतिशय आनंद आहे. आत्ताच आम्ही महाज्योतीच्या स्टॉलवर आमच्या एका मुलीचं त्या ठिकाणी स्वागत केलं. महाज्योतीच्या माध्यमातून प्रशिक्षण घेऊन एम पी एस सीमध्ये पहिल्या क्रमांकाने ती पास झाली, तिचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सरकारने एकीकडे महिलांकरता, मुलींकरता मोफत शिक्षणाची योजना सुरू केली, लाडकी बहीणसारखी योजना सुरू केली, वेगवेगळ्या प्रकारे आमच्या महिलांना त्या ठिकाणी सक्षम करण्याकरता देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी लखपती दिदी ही एक संकल्पना मांडली आहे. महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यात अकरा लाख झाल्या, आता पंधरा लाख झाल्या आहेत. पुढच्या दोन ते तीन वर्षामध्ये पन्नास लाख आमच्या बहिणींना आम्हाला लखपती दिदी त्या ठिकाणी बनवायचं आहे. लखपती दिदी म्हणजे एकदा लाख रुपये कमवले असं नाही, दर वर्षाला जी एक लाखापेक्षा जास्त रुपये कमवते स्वतःच्या भरोशावर तिला लखपती दिदी म्हणतो. अशा प्रकारच्या अनेक लखपती दिदी आपल्याला या ठिकाणी घडवायच्या आहेत. आणि म्हणून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं जे जिवंत स्मारक आहे ते म्हणजे एक सक्षम अशा प्रकारचं आमच्याकडच्या महिला, आमच्या मुली या समाजात वावरताना आपल्याला जेव्हा पाहायला मिळतील त्याचवेळी आपण क्रांतीज्योतींचं स्वप्न पूर्ण केलं आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि म्हणून आज या निमित्ताने मी आपल्याला आश्वस्त करतो की हे स्वप्न पूर्ण करण्याकरता आपण भुजबळ साहेब भिडेवाड्याचा उल्लेख केला, आता त्यातल्या सगळ्या अडचणी संपल्या आहेत, पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालंय, तिथे त्यांचं जे घर आहे ते घर आणि असं एक एकत्रित स्मारक करावं, निश्चितपणे त्याचाही विचार करून त्याचाही आराखडा आपण तयार करू.